तर मित्रांनो, सेंट्रल रेल्वेज म्हणजेच मध्य रेल्वेमध्ये ITI अप्रेंटिसच्या जागा निघालेल्या आहे. जागा आहे एकूण 2412. कोणत्या ट्रेडमध्ये जागा निघालेल्या आहे तुम्हाला ह्या स्क्रीनवर दिसतच असेल. तर फॉर्म भरण्याची शेवटची दिनांक आहे 11 सप्टेंबर 2025. तर कोणत्या विभागामध्ये किती जागा आहे तर ते आता आपण पाहूया. तर मुंबईमध्ये आहे 1582 जागा, भुसावळमध्ये आहे 418 जागा, पुणेमध्ये आहे 192 जागा आणि नागपूरमध्ये आहे 144 जागा आणि सोलापूरमध्ये आहे 76 जागा, अशा एकूण 2412 जागा निघालेल्या आहेत. तर शैक्षणिक पात्रता आहे 10वीमध्ये 50% गुण आवश्यक आहे आणि दिलेल्या संबंधित ट्रेडमध्ये ITI pass असणे आवश्यक आहे. वयाची अट आहे 15 ते 24. SC ST वाल्यांसाठी 5 वर्षांची सूट आहे आणि OBC वाल्यांसाठी 3 वर्षांची सूट आहे. तर फी आहे जनरल OBCसाठी 100 रुपये आणि SC ST PWD EWS महिलांसाठी फी नाही. तर या जाहिरातीची अधिक माहिती मी PDFच्या स्वरूपामध्ये व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर चला मग पाहूया या फॉर्म भरण्याची प्रक्रिया कशी काय आहे. तर मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये Apply link दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर असा पेज ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला क्लिक here to अप्लायवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा पेज ओपन होईल. या ठिकाणी द्यायची आहे तुम्हाला तुमची माहिती, या ठिकाणी द्यायची आहे तुम्हाला 10वीची माहिती आणि या ठिकाणी द्यायची आहे तुम्हाला ITIच्या सर्टिफिकेटची माहिती. तर सुरुवातीला टाकायचं आहे पहिले आपलं नाव, त्यानंतर मिडल नेम, त्यानंतर टाकायचं आहे सर नेम, त्यानंतर टाकायचं आहे फादर नेम, त्यानंतर टाकायचं आहे मदर नेम. मदर नेम टाकल्यानंतर टाकायची आहे तुम्हाला कम्युनिटी म्हणजेच तुमची कास्ट, तुम्ही ज्या कास्टमध्ये येता ते तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुम्ही जर एक सर्व्हिसमॅन असाल तर यस करा. यस केल्यात या ठिकाणी द्यायची आहे तुम्हाला जॉईनिंगची माहिती. जर तुम्ही एक सर्व्हिसमॅन नसाल तर नो करा. त्यानंतर द्यायची आहे तुम्हाला बेंचमार्क डिसेबिलिटीची माहिती. जर असेल तर यस करा, नसाल तर नो करा. यस केल्यास तुम्हाला इथे टाकायचे आहे डिसेबिलिटीचे पर्सेंटेज, नसेल तर नो करा. त्यानंतर टाकायचे आहे तुम्हाला तुमची जन्मतारीख. या ठिकाणी दिलेली आहे कॅलेंडर, या कॅलेंडरच्या माध्यमातून तुम्ही तुमची जन्मतारीख सिलेक्ट करू शकता. त्यानंतर सिलेक्ट करायचं आहे जेंडर. जेंडर सिलेक्ट केल्यानंतर टाकायचे आहे नॅशनॅलिटी. नॅशनॅलिटी सिलेक्ट केल्यानंतर टाकायचं आहे धर्म. धर्म सिलेक्ट केल्यानंतर टाकायचे आहे तुम्हाला वैवाहिक स्थिती. जर तुम्ही मॅरिड असाल तर मॅरिड सिलेक्ट करा, अनमॅरिड असाल तर अनमॅरिडवर सिलेक्ट करा. त्यानंतर द्यायची आहे तुम्हाला आधार कार्डची माहिती, म्हणजे तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर द्यायची आहे तुम्हाला आयडेंटिफिकेशन मार्कची माहिती. जर तुमच्या हातावर कोणताही कट मार्क असेल किंवा कट मार्क असेल किंवा मोल्स असेल तर ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. जर कोणतेही मार्क नसेल तर नो मार्क म्हणून टाकायचे.
त्यानंतर द्यायचा आहे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर. त्यानंतर आहे ईमेल ॲड्रेस. त्यानंतर तुमचा ट्रेड सिलेक्ट करायचा आहे. तुमचा जो काही ट्रेड असेल, इलेक्ट्रिशियन, फिटर, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक, तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर क्लस्टर सिलेक्ट करायचा आहे. तुम्हाला ज्या क्लस्टरमध्ये Form भरायचा आहे तुम्ही ते सिलेक्ट करायचं आहे. क्लस्टर निवडल्यानंतर त्या क्लस्टरमध्ये जे 7 डिव्हिजन येतात ते तुम्हाला या ठिकाणी निवडायचे आहे. तुम्ही 7ही डिव्हिजन निवडल्यानंतर त्यानंतर द्यायचे आहे तुम्हाला दहावीची माहिती. तर या ठिकाणी टाकायचे आहे तुम्हाला दहावीचे बोर्ड. दहावीच्या बोर्डची माहिती टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहे दहावी पास झालेले वर्ष. नंतर या ठिकाणी टाकायचं आहे तुम्हाला दहावीचा रोल नंबर. त्यानंतर टाकायचा आहे सर्टिफिकेट नंबर. मार्कलिस्टवर किंवा डिप्लोम्यावर हा नंबर असतो. त्यानंतर द्यायचे आहे तुम्हाला दहावीमध्ये जे विषय होते त्या विषयाची माहिती. सब्जेक्टचे नाव टाकल्यानंतर या ठिकाणी टाकायचे आहे तुम्हाला त्या सब्जेक्टमध्ये मिळालेले मार्क. तर या ठिकाणी मी असेच डमी मार्क टाकलेले आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला टोटल मार्क टाकायचे आहे. दहावीची माहिती दिल्यानंतर या ठिकाणी टाकायची आहे तुम्हाला ITIची माहिती. तर या ठिकाणी टाकायची आहे तुम्हाला इन्स्टिट्यूटची माहिती. जे तुमच्या इन्स्टिट्यूटचे नाव होते ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर टाकायचे आहे तुम्हाला ITI pass झालेले वर्ष. त्यानंतर या ठिकाणी टाकायचं आहे तुम्हाला ITIचा रोल नंबर. त्यानंतर या ठिकाणी टाकायचं आहे तुम्हाला सर्टिफिकेट नंबर. त्यानंतर या ठिकाणी टाकायचे आहे तुम्हाला जी शेवटची मार्कलिस्ट मिळत असते. जर का तुमचं सेमिस्टर पॅटर्न असेल तर तुम्हाला पूर्ण तुमचे चारही सेमिस्टर मिळून फायनल मार्कलिस्ट मिळत असते. त्या ठिकाणचे तुम्हाला या ठिकाणी मार्क टाकायचे आहे. त्यानंतर टोटल मार्क टाकायचे आहे. त्यानंतर काउन्सिल सिलेक्ट करायचे आहे. NCVT होती की SCVT होती. NCVT असल्यास NCVTवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर रिझल्टवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर पासवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जे ट्रेडचं नाव टाकले आहे ट्रेडचं नाव आपोआप ह्या ठिकाणी येत असते. त्यानंतर या ॲव्हरेज पर्सेंटेजमध्ये तुम्हाला मिळालेले दहावीचे पर्सेंटेज आणि ITIमधले पर्सेंटेज, त्यांचे पर्सेंटेज मिळून या ठिकाणी ॲव्हरेज पर्सेंटेज येत असते. त्यानंतर नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे.
तर मित्रांनो, नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला द्यायची आहे तुमच्या ॲड्रेसची माहिती. तर या ठिकाणी परमनंट ॲड्रेसमध्ये तुम्हाला टाकायचे आहे शहराचे किंवा गावाचे नाव. त्यानंतर टाकायचे आहे तुम्हाला पोस्ट ऑफिसचे नाव. त्यानंतर टाकायचे आहे तुम्हाला तहसीलचे नाव. त्यानंतर टाकायचे आहे तुम्हाला जवळपासच्या पोलीस स्टेशनचे नाव. त्यानंतर तुम्हाला निवडायचं आहे तुमचं स्टेट. स्टेट निवडल्यानंतर तुम्हाला निवडायचं आहे तुमचा जिल्हा. त्यानंतर टाकायचा आहे तुम्हाला तुमचा पिनकोड. पिनकोड टाकल्यानंतर जर का तुमचा परमनंट ॲड्रेस आणि आता राहत असलेला ॲड्रेस सेम असेल तर या येस ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. येस ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर ह्याच सेम ॲड्रेस ह्या ऑप्शनमध्ये येऊन जाईल. जर परमनंट ॲड्रेस आणि आता राहत असलेला ॲड्रेस जर सारखा नसेल तर नो ऑप्शनवर क्लिक करून या ठिकाणी तो ॲड्रेस टाकायचा आहे. ॲड्रेस टाकल्यानंतर तुम्हाला क्रिएट करायचा आहे तुमचा पासवर्ड. तर या ठिकाणी मी एक डमी पासवर्ड क्रिएट केलेला आहे. याच पद्धतीचा तुम्ही पासवर्ड बनवू शकता. पासवर्ड क्रिएट केल्यानंतर या डब्यामध्ये टिक करायचा आहे. टिक केल्यानंतर प्रोसीड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, प्रोसीड ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर येईल तुमचे प्रिव्ह्यू सेक्शन. यामध्ये तुम्ही तुमची भरलेली माहिती एकदा चेक करून घ्यायची आहे. माहिती भरण्यात काही चुकी झाली असेल तर एडिट डिटेलवर क्लिक करून माहिती बरोबर भरून घ्यायची आहे. त्यानंतर येईल फोटो आणि सही अपलोड करण्याचे सेक्शन. तर फोटोची साईज असायला हवी 3.5 सेंटीमीटर बाय 4.5 सेंटीमीटर आणि तुमचा फोटो 3 महिन्यापेक्षा जुना नसावा. या ठिकाणी तुम्हाला तुमचा फोटो कसा असावा आणि कसा नसावा याचे सॅम्पल दाखवलेले आहे. त्यानंतर ऑप्शन आहे सहीचे. तर सही व्हाईट पेपरवर काळ्या पेनीने केलेली असावी. या ठिकाणी सहीची साईज आणि केबी दाखवलेली आहे. त्यानंतर ब्राऊज ऑप्शनवर क्लिक करून सही अपलोड करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला अपलोड करायची आहे 10वीची मार्कलिस्ट. मार्कलिस्ट ही PDF स्वरूपात असायला हवी आणि साईज 500 केबीपर्यंत असायला हवी. ब्राऊज ऑप्शनवर क्लिक करून मार्कलिस्ट अपलोड करून घ्यायची आहे. त्यानंतर अपलोड करायचे आहे तुम्हाला ITIचे ट्रेड सर्टिफिकेट. त्याची साईज या ठिकाणी दिलेली आहे. नंतर अपलोड करायची आहे तुम्हाला तुमची कास्ट. कास्टची साईज या फॉर्मॅटमध्ये असायला हवी. तर तुम्हाला तुमचे सगळे सर्टिफिकेट PDF स्वरूपात द्यायचे आहे आणि बाकीचे जे डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला JPG फॉर्मॅटमध्ये द्यायचे आहे. त्यानंतर प्रोसीड ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. तर प्रोसीड ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर फॉर्म फायनल सबमिट होऊन जाईल. त्यानंतर तुम्ही तुमच्या फॉर्मची प्रिंट काढू शकता. तर मित्रांनो, तुम्ही जर का जनरल OBC candidate असाल तर प्रोसीड ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर ऑनलाईन फीचे सेक्शन ओपन होईल. फी भरल्यानंतर तुमचा फॉर्म फायनल सबमिट होऊन जाईल. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये.